तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. माझं नाव काळे विशाल लक्ष्मण, राहणार एरंडी, पोस्ट सारोळा, तालुका औसा, जिल्हा Latur.
Mobile number.
Mobile number चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी बत्तीस झिरो एक्क्याऐंशी.
बरं, अ, तुम्ही जे हे भेंडीचं वाण लावले ते कोणती भेंडी आहे?
ही भेंडी सन ॲग्री कंपनीची कायरा भेंडी आहे.
बरं, तुमचा काय अनुभव आहे भेंडीबद्दल?
मी आतापर्यंत पाच ते सात वर्ष झाले भेंडी लावतो आहे.
हां,
मी काय खोटं बोलत नाही शेतकऱ्यांना, कारण शेतकरीच करतात शेतामध्ये.
बरोबर. हां,
आतापर्यंत जेवढ्या भेंडी लावत त्याच्यामध्ये ही कायरा भेंडी एक नंबर आहे.
बरं.
कारण दोन प्लॉट लावलेले आहेत मी, तेव्हा इथे एक आहे दुसऱ्या कंपनीचा आणि हा एक प्लॉट आहे.
हां, बरं.
दोन्हीला खतं समान दिलेले आहेत. तर ती भेंडी उंच गेलेली आहे, म्हणजे असं वरून तोडावी लागते.
बरं. हां,
आणि ही भेंडी कशी आहे आपल्या लेवलमध्ये आहे आणि हा पेऱ्यातला अंतर पण खूप कमी आहे भेंडीतला.
बरं. बरं, बाकी फुटवे वगैरे दोन्हीमध्ये?
फुटवे एक नंबर आहेत. त्या भेंडीला आणखी एक फुटवा झालेला नाही, पण हिला चार पाच फुटवे सरळ आहेत.
हां,
ड्रीप वाटे खतं दिलेले नाहीत आणखी आपण.
बरं, म्हणजे खतं न देता पण फुटवे जास्त आहेत, माल त्याच्यामुळे जास्त तुटतो पण.
हां, फुटवे आहेत, माल जास्त आहे त्याच्यापेक्षा.
बरं, अ, तोडायला कशी वाटते भेंडी आपल्याला?
तोडायला एक नंबर आहे, खाज येत नाही अंगाला, आणखी आवाज येते कडे, तोडायला सोपी आहे.
हां, सोपी जाते तोडायला. बरं, अ, मार्केटमध्ये काय म्हणतात व्यापारी वगैरे भेंडीसाठी?
हां, विचारतात मार्केटमध्ये विचारतात.
म्हणजे हां, काय असं?
चमक चमक असल्यामुळं कसं आहे, आता ती भेंडी जी आहे साईडची ती माल तोडल्यानंतर काळा पडते आणि हा माल मार्केटमध्ये नेईपर्यंत चमक राहते.
बरं. हां.
जसे आता तोडताना जसे आहे तसं शेवटपर्यंत चमक राहते.
हां, बरं.
हो का असे.
हां हां, म्हणजे एकदम क्वालिटी असरदार माल येतो.
हम्म. असाच माल मार्केटमध्ये जाणे जाण्यापर्यंत राहतोय.
हां, तर अ, मग बाकी शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही ह्या वाणाबद्दल?
बाकी शेतकऱ्यांना वाणाबद्दल मी सांगणार की लावलं तर चांगलंच आहे, कारण फुटवे एक नंबर आहेत.
बरं, आपला कितवा तोडा चालू आहे आता?
आता माझा हे विसावा तोडा असेल चलो.
विसावा तोडा. अंदाजे किती माल जातो मार्केटला?
आता मी पाव किलो लावलेली आहे की भेंडी.
पाव किलो भेंडी लागलेली आहे.
हम्म.
किती तुटते एका तोड्याला?
पन्नास किलोच्या पुढे जाते.
पन्नास किलोच्या पुढे जाते. बरं, चालते, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.